खूप बरं लोकांचा खूप बरोबर प्रतिसाद मेळा पहिली लोक असे उलय की अनोळखी चेहरा असा अनोळखी चेहरा असा पण आज तिका शेती अनोळखी राहूक ना प्रत्येकाच्या घरा घरां आणि प्रत्येकच्या मना मनात गेलेली आमकां तू बरं दिसतं पळून लोकांनी कोणीच असे हांगा हे करू ना खूप बरे स्वागत केले लोक खूप समस्या सांगता तर फाटल्या लोकांनी किती के केले इतल्या जर समस्या असा जर फाटल्या लोकांनी किती केले पण प्रश्न आमक विचारता खरो प्रश्न त्यांच्या त्यांना जाय जे कोणी सत्य रंगले त्यांच्याने किने केले त्याजना त्यांच्या दारान व्हितले त्यांना प्रत्येक लोकांनी त्यांचा विचारपची गरज असा तसेच मला दिसता आणि आमका खूप बरे सपोर्ट आहे आणि आम्हीच विनर असा होय आमका विश्वास असा शीतिका मॅडम प्रत्येकाच्या मना मनात असा आणि ये आमका बावीस तारखेक दिसून धन्यवाद सुद्धा सगळेकडे आमका बळ <laughs> असा तो እንዳवना पण आज आम्ही सगळे घराघराकडे चढशे थोड़ करून थोडा चमचा पुला ते आता आम्ही वाल्या करतो आणि कम्प्लीट करून घेतो आयज आम्ही हर्मल पावल्या हर्मला okay. पूर हर्मला हर्मला चडशे एंटायर कवरअप केला okay. थोडेशे उरला बीच लाईन ती उरला तो आम्ही फाल्या करतो जिल्हा yes, पंचायत कॉन्स्टिट्युन्सी फुल सगळे आमचे एक राऊंड झाला त्याच्या उपरांत सेकंड राऊंड आमचं एक आमचं वचननामा असा तो, वचन तो आम्ही सगळ्यांना पावलेला असा असे दोन राऊंड झाला आता तिसरं राऊंड आम्ही फाल्याच्यान कोपरा बैठकी घरा पर्यंत प्रत्येकच्या जे ग्रुप असा त्यांच्या ग्रुपाकडे त्यांचे डिफिकल्टीज त्यांनी आमचं जे वचननामा दि प्रत्येक आम्ही त्यांच्याकडे बसून डिस्कशन करतले की ही आम्ही जे बरेलं असा हे कशा पद्धतीने आम्ही पुढली पाच वर्षां करतले त्याच्या प्रत्येक पॉइंटाचे सोळा जे पॉइंट असा ते प्रत्येक सोळा आम्ही त्यांच्याकडे डिस्कशन करतले आणि आमचे जी वचनपूर्ती वचननामा तो प्रत्येक गावागावात प्रत्येक घरा प्रत्येक पंचायतीपर्यंत आम्ही घेऊन वचपचं प्रयत्न करतले हे दोन दिवस आय हे खूप आमक महत्त्वपूर्ण असा की जेणेकरून आम्ही आमच्या कोण चुकून सुद्धा उरलेले असतात जे त्यांच्याकडे आम्ही आमचे जे चिन्ह एक आरमार मेळालेले असा आमकां हे चिन्ह हे आम्ही त्यांच्याकडे पवपचं प्रयत्न करतले यदा कदाचित कोणाकडे जर आमचे चिन्ह पावलेले ना श्रुतिका श्याम शेटये झेडपी कॅन्डिडेट याचे चिन्ह जे असा हे आलमार असा आणि ती आलमार जर कोणाकडे जर ना ती आरमार आम्ही प्रत्येकाकडे ह्या स्टिकर स्टिकरडवाले त्यांना पवार प्रयत्न करतले आणि कोणाक जर मिळक ना सगळ्यांनी लक्षात दवरा की आलमार असा ही आरमार आम्ही तुम्ही भरून त्याचे घेता ते वीस डिसेंबरात शिक्को मारून श्रुतिका श्याम शेटेक भरपूर भरगोत्सव मतं निवडून हाडपाची धन्यवाद